उखाणा समजेल की अधिवेशन उरकून सुरतला गेले, अधिवेशन उरकून सुरतला गेले, मोरबीच्या झुल्यावर रसपान प्याले, सुरतची घेते हवा, चंपाचा खाते मेवा, विमानात बसून गुवाहाटी दावा. सुरतची घेते हवा, चंपाचा खाते मेवा, विमानात बसून गुवाहाटी दावा. काय सांगू गुवाहाटीची हवा, काय डोंगर काय हटील, चौवांगी बसलं पाटील. काय सांगू गुवाहाटीची हवा, काय डोंगर काय हटील, चौवांगी बसलं पाटील. गुलाबी गारव्यात कुरवाळली दाढी, मग नेसली गुवाहाटी साडी, गुवाहाटी साडीला गोव्याची किनार, फेसाळी दारू, पन्नास केले गार. सत्तर बिराणी गुलाबी पाणीडा, सत्तर बिराणी गुलाबी पाणीडा, लावणी की मुजरा तोड्यावर तोडा, घरभर खाली खोके, भाई म्हणाले केस कर, गोड असून कडू झाले, आता तरी कल्याण कर. सागर किनारी धोक्यावर धोके, सागर किनारी धोक्यावर धोके, दबा धरून बोक्यावर बोके, देवेंद्र म्हणाले सारेच ओके, मगच बसले डोक्यावर खोके. खोक्यांची घेऊन वरात गेले मुंबईच्या दारात, खोक्यांची घेऊन वरात गेले मुंबईच्या दारात. कर्नाटकी बंडाची गोल फुगडी ओली झाली पन्नास लुगडी, पन्नास लुगडीला कमळीचा पदर फाटून गेली निष्ठेची चादर, चादरीचा झाला हिंदुत्वाचा झेंडा, आणि पन्नास गवळणी घोळत्यात गोंडा.
वाह! <laughs> बढ़िया.
आघाडीचा पुसून भंडारा, आघाडीचा पुसून भंडारा, बारामतीचा तोडून गंडा दोरा, हाताची घालते गडी, चंपाची चढते माडी, बंड बंडाळी गतीची टिकली लावते युतीची.
क्या बात!
दोन नवरे बदलून सोयऱ्यात थट्टा नाही, दोन नवरे बदलून सोयऱ्यात थट्टा नाही, गर्भपात करूनही बदनामीचा बट्टा नाही.
बढ़िया. वाह, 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 वाह!
विदर्भात वेणी फणी, विदर्भात वेणी फणी, मराठवाड्यात नाणी धुनी, स्वदेशी भरला चुडा, पश्चिमचा घेते गडा, कोकणची लावते लाली, मुंबईची होते साली, पतिव्रतेचे गाते गाणी आणि विकासाचे जिरते पाणी. कोश्यारी देवाला नवस केले, कोश्यारी देवाला नवस केले आणि सत्तेच्या बैलाला दिवस गेले.
वाह! क्या बात है!
कोश्यारी देवाला नवस केले, सत्तेच्या बैलाला दिवस केले, सारी पाटाचा खेळले सट्टा, इतिहास नोंदवेल कलंक बट्टा.
क्या बात!
लोकशाहीची लेक मी कुणासाठी फेक मी, लोकशाहीची लेक मी कुणासाठी फेक मी, नखावरील अस्सलशाही, सत्ता नावाची बदनाम बाई.
हम्म.
बंड बंडळ्या किल्ल्याची, बंड बंडाळीच्या किल्ल्यांची अशी उडवली राई राई, कान देऊनी मन लावूनी ऐका ताई ऐका भाई, पन्नास जणांचा मान राखून बसले सत्तेच्या चाकावर, पन्नास जणांचा मान राखून बसले सत्तेच्या चाकावर, आणि एकनाथरावांचं नाव घेते देवेंद्रच्या नाकावर, एकनाथरावांचं नाव घेते देवेंद्रच्या नावावर. धन्यवाद.